महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी आली आहे खुशखबर. मिळणार 1 कोटी 92 लाख रुपयाचा भत्ता. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे. राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेतला असून सुमारे 4000 अंगणवाडी सेविकांना आता 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी दिला जाणार आहे. हा भत्ता येत्या काही दिवसात अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेत लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मार्फत करण्यात आले. अर्ज भरण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम केले. प्रत्येक अर्जासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता संबंधित कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचना होत्या. यानुसार या बहिणींनी अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी दिला आहे. लवकरच त्यांच्या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज जिल्ह्यातील सेविकांसह पर्यवेक्षकांनी 3,84,512 अर्ज भरले आहेत. त्यासाठी 1 कोटी 92,25,600 रुपयाचा निधी सरकारने मंजूर केला आहे. हा निधी जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता पुढील टप्प्यात हा निधी कोषागारात पाठवून त्याद्वारे रक्कम उपलब्ध झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.